छत्रपती संभाजीनगरातील गरुडझेप अकॅडमीचा आज अभिमानाचा क्षण आर्मी नेव्ही आणि एअरफोर्समध्ये मध्ये दोनशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे गोग दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षातील या गौरवशाली कामगिरीबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे गरुडझेपच्या प्रत्येक वीराला हार्दिक शुभेच्छा एक आनंदाचा दिवस की गरुडजेप अकॅडमीच्या माध्यमातून इंडियन नेव्ही एम आर एस एस आर दीडशे मुलांचा त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि हे मुलं आता एम आर एस एस आर नेवीमध्ये नोकरीपर्यंत पोहोचत आहेत त्याचप्रमाणे सत्तरपेक्षा जास्त विद्यार्थी एअरफोर्समध्ये एअर एक्स ग्रुप आणि वाय ग्रुप या पदावरती त्या ठिकाणी नोकरीला गेलेलं आहे खरं तर अभिमान या गोष्टीचा आहे की पालकांनी दाखवलेला विश्वास या मुलांनी त्या ठिकाणी सत्यात केला आणि आमची जी टीम काम करते हो, त्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन आणि आजचा जो आनंद उत्सव पालकांसमोर त्या ठिकाणी आम्ही घेतला त्याचं मूर्तिमंत उदाहरण असे हजारो विद्यार्थी करून जे आजपर्यंत घडलेत आणि त्यातमुळेच कदाचित नवीन संजीवनी आम्हाला मिळते धन्यवाद आज किती विद्यार्थ्यांचा सत्कार ज्यावेळेस प्रत्येक ब्रँचमधून त्या ठिकाणी मुलं त्या ठिकाणी सिलेक्शन होतात आज इथे पंचवीस ते तीस विद्यार्थी त्या ठिकाणी जे सक्सेस झालेले आहेत त्यांचा सत्कार सोहळा झाला आहे आणि एकत्र सत्कार सोळा ट्रेनिंग झाल्यानंतर अडीचशे मुलांचा त्या ठिकाणी घेण्यात येईल विद्यार्थ्यांना तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार मी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील दोन्ही विद्यार्थ्यांना एक सांगेल की नेव्ही आणि एअरफोर्स यामध्ये आपल्या गावातून कोणी लागलेले असंच आपल्याला दिसतं पण येत्या पाच ते सात वर्षात गरुड झेपच्याच माध्यमातून सातशे ते आठशे विद्यार्थी नेव्ही एअरफोर्स्टमध्ये गेलेत म्हणजे कुठलंही डिपार्टमेंटमध्ये नोकरी लागणं अवघड नाही आहे तुम्ही तयारी करा जिथं असेल तिथं आज ठरवा आणि आज जर तयारीला लागलात नक्कीच पुढच्या यादीमध्ये आपलं नाव असेल विद्यार्थ्यांना घडवण्याचं जे कार्य आहे गरुड झेप तर ते कशा प्रकारे केलं जातं तर आमची पूर्ण टीम जी सकाळ संध्याकाळ म्हणजे दिवसभर कामाला लागलेली असते त्याचं फळ फलित असं असतं की यशामध्ये रूपांतर होतात प्रमुख उपस्थिती कोणाकडे ज्यावेळेस आम्ही गरुड झेपचे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतात आमच्यासाठी प्रमुख उपस्थिती लागलेल्या विद्यार्थ्याच्या ला आईवडील असतात आणि तेच आमच्यासाठी सर्वात प्रमुख अतिथी आहे आपलं महत्वा आपलं महत्व मी प्राध्यापक डॉक्टर एस एस सनवणे गरुड झेप अकॅडमी माझी संपूर्ण टीम जन्याच्यामुळे आज या यशाचा दिवस आम्हाला बघायला मिळतो